राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महेश काकानी, दुसरा ऑप्शन आहे रमेश काकानी, तिसरा ऑप्शन आहे सुरेश काकानी आणि चौथा आहे उमेश कुलकर्णी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, सुरेश काकानी. AI सुरक्षा शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे जपान, तिसरा ऑप्शन आहे USA, चौथा ऑप्शन आहे UK. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, UK. Infosys पुरस्कार 2023मध्ये भौतिकशास्त्र श्रेणीतील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे सलमान रशीद, दुसरा ऑप्शन आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या आणि चौथा ऑप्शन आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, मुकुंद थट्टाई. जागतिक वन्यजीव छायाचित्र स्पर्धेत FIIN हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे बैजू पाटील, दुसरा ऑप्शन आहे समाधान साबळे, तिसरा ऑप्शन आहे विनय चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे शिवम भोसरे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, बैजू पाटील. 2022चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे इंडियन मेडिकल असोसिएशन, दुसरा ऑप्शन आहे Trade Nursery Association of India, तिसरा ऑप्शन आहे Indian Medical Association of India आणि चौथा ऑप्शन आहे 1 व 2. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, 1 व 2. म्हणजे कोणतं? ऑप्शन क्रमांक 1 इंडियन मेडिकल असोसिएशन, दुसरा ऑप्शन आहे Trade Nurses Association of India. कोणता दिवस जागतिक मासेमारी दिवस म्हणून साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 23 नोव्हेंबर, दुसरा आहे 24 नोव्हेंबर, तिसरा आहे 21 नोव्हेंबर आणि चौथा आहे 26 नोव्हेंबर. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, 21 नोव्हेंबर. स्टँडअप कॉमेडियन वीर दास यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे ऑस्कर, दुसरा ग्रॅमी, तिसरा एमी, चौथा ट्रुडिंग. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, एमी.
अंडर 19 क्रिकेट विश्वचषक 2024चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे ऑस्ट्रेलिया, तिसरा आहे दक्षिण आफ्रिका, चौथा आहे इंग्लंड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा आहे चिली, तिसरा आहे जपान, चौथा आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, Netherland. Tata power renewable energy लिमिटेडचे नवीन CEO आणि MD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास आणि चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, दीपेश नंदा. वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2023चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? पहिला ऑप्शन आहे राहुल शर्मा, दुसरा आहे पंकज अडवाणी, तिसरा योगेश दत्त, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, पंकज अडवाणी.